नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीच्या शुभेच्छा संदेश. गूळ आणि तिळाचा गोडवा, आकाशात उडणारे उंच उंच पतंग, या मकर संक्रांतीला तुमच्या जीवनात येवो आनंदाचे तरंग, तुमच्या जीवनात येवो आनंदाचे तरंग. नाते तुमचे आमचे हळूवार जपायचे, नाते तुमचे आमचे हळूवार जपायचे, तिळगुळ हलव्यासंगे अधिक दृढ करायचे, तिळगुळ हलव्यासंगे अधिक दृढ करायचे. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पतंगाप्रमाणेच तुम्हाला तुमच्या आयुष्यात यश मिळत राहो, अर्थात यशाच्या शिखरावर जाताना तुम्ही पतंगाप्रमाणेच उंच उंच जावो, हीच सदिच्छा. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.